आपण पाहत आहात दैनंदिन जीवनातील ताज्या घडामोडी News Junction सोबत. बातमी आपल्या लोकहिताची.
महाराष्ट्र राजकारण. माजी मुख्यमंत्र्यांना धक्का, निवडणूक आयोगाची नोटीस जारी. महाराष्ट्रातील चव्वेचाळीस अप्रामाणिक राजकीय पक्षांना निवडणूक आयोगाकडून कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. दोन हजार एकोणीस पासून झालेल्या लोकसभा, विधानसभा व पोटनिवडणुकांमध्ये या पक्षांनी एकही उमेदवार रिंगणात उतरवला नाही. त्यामुळे त्यांच्या नोंदणीवर गदा येऊ शकते. या पक्षामध्ये आम जनता पार्टी, अखंड भारतीय आवाज, अखिल भारतीय जनहित पार्टी यांचा समावेश आहे. आगामी महापालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात पाय रोवण्याचा प्रयत्न करणाऱ्या आम आदमी पार्टीसाठी हा मोठा धक्का असणार आहे. दिल्लीतील सत्ता गमावल्यानंतर केवळ पंजाबवरच या पक्षाचे वर्चस्व उरले आहे. त्यामुळे महाराष्ट्रात मिळालेली ही नोटीस आपसाठी धोक्याची घंटा ठरू शकते. या सर्व पक्षांची सुनावणी दहा व अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणार असून मुख्य निवडणूक अधिकारी यांच्यासमोर हजर राहणे आवश्यक असणार आहे. आयोगाचा प्रतिसाद समाधानकारक नसल्यास नोंदणी रद्द करण्याची कारवाई होऊ शकते. अशाच राज्य आणि देशातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आपल्या News Junction चॅनलला लाईक, सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करा.